जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत लिखित राजपूत पॉकेट बुक या पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन करण्यात आलं.
जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी लिहिलेल्या राजपूत पॉकेटबुक या पुस्तकाचं प्रकाशन सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे तसंच इतर पदाधिकारी आणि Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आलं. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतात ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं कौतुक करून हे पुस्तक वकिलांनाच नाही तर पोलिसांना देखील अतिशय उपयुक्त असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी बारचे ज्येष्ठ विधिज्ञ advocate Milind Thobade, advocate Shrinivas Kyatam, advocate S S Sadaphule, advocate Gangadhar Rampure यांनी आपल्या मनोगतात प्रत्येक वकिलास हे पॉकेटबुक त्यांच्या दैनंदिन जीवनात अतिशय उपयुक्त होईल अशी भावना व्यक्त केली. पुस्तकाचे लेखक ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी पुस्तकाची संकल्पना आणि हे पुस्तक लिहिण्याचा संपूर्ण प्रवास वर्णन केला.
अशी सर्वांकडनं एक पॉझिटिव्हिटी त्या ठिकाणी क्रिएट झाली आणि मग अशा मनामध्ये संकल्पना आल्या की याचा आपण एक छोटी पुस्तिका तयार करू. जवळपास गेली चार महिने याच्यावर अहोरात्र काम चालू होतं. आमच्या सर्व सरकारी वकिलांनी त्याचं प्रूफ रिडिंग असेल, त्याचं या ठिकाणी फॉर्मॅट गोळा करणं असेल, त्यानंतर पुस्तकाचं सेटिंग असेल, आमचे सर्व ज्युनियर या ठिकाणी मित्रांनी देखील याच्यामध्ये खूप भरघोस या ठिकाणी मदत केली आणि आज त्याचं या ठिकाणी मूर्तरूप या ठिकाणी बघायला मिळतं. पुस्तक छापायला खर्च भरपूर आला, पण सामाजिक उपक्रम म्हणून आपण याच्याकडे बघत असताना असं मनामध्ये संकल्पन संकल्पना आली की आपण या वकिली व्यवसायात आहोत. आज जवळपास सत्तावीस अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी वकील आहे, अडीच वर्ष सहाय्यक सरकारी वकील होतो, आता जवळपास सहा वर्ष जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करतोय. इतकं यश या वकिली व्यवसायातनं दिलेलं आहे आणि हे सगळं यश जे आहे ते आपल्याबरोबर काम करत करत हे यश मी शिकलेलो आहे, मला मिळालेलं आहे. तर एक समाजाप्रती आणि आपल्याप्रती एक ऋण व्यक्त करावं म्हणून या ठिकाणी हे सर्व जी पुस्तकं आहेत, जी पुस्तकं या ठिकाणी आज या ठिकाणी प्रकाशित झालेलं आहे.
तसंच त्यांनी शंभर जन्मठेप आणि दोन फाशीची शिक्षा मिळवल्याबद्दल शंभर उपक्रम राबवण्याचा संकल्प करून त्या उपक्रमापैकी हा एक उपक्रम असल्याचं सांगितलं. यावेळी विधिज्ञांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.